नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आले आहे. यामध्ये तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. संपूर्ण माहिती काय मित्रांनो, तुमच्या कॅटेगरीनुसार कशा प्रकारे सिलेक्शन झाले आणि किती मार्कावर झाले ते देखील आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. ही संपूर्ण जी यादी आहे मित्रांनो, पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तितका तात्पुरती निवड यादी, तुमची प्रतीक्षा यादी आहे. संपूर्ण जी यादी आहे पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबईसाठी आहे. मित्रांनो, यामध्ये कशा प्रकारे मुलांना मार्क पडलेत ते देखील आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता, सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये रिक्त झालेल्या एकूण चार पोलीस शिपाई चालक पदासाठी तुमची भरती प्रक्रिया राबवली होती. त्यानंतर दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी लेखी परीक्षेसाठी पात्र एकास दहा प्रमाणे लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवाराची यादी जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर तुमची लेखी परीक्षा शंभर गुणांची लेखी परीक्षा दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी लोहमार्ग पोलीस मुख्यालय येथे घेण्यात आली होती आणि या दोन्ही मार्कांच्या आधारे फायनल यादी देखील तुमची जाहीर करण्यात आली होती. त्यानंतर ही गुणातून तुमचे जे गुण पडलेत यामधून तुमची तात्पुरती निवड यादी आणि तात्पुरती प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. आता प्रत्येक कॅटेगरीनुसार कशा प्रकारे मुलांचं सिलेक्शन झाले ते देखील आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, सिलेक्शन यादी आहे ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीमध्ये कशा प्रकारे सिलेक्शन झाले तर यामध्ये तुमचं चेस्ट क्रमांक, कॅन्डिडेटचं नाव दिलेलं आहे. तर ओपनमध्ये दोन मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. यामध्ये पाहू शकता एन टी डी कॅटेगरीचा ओपनमध्ये सिलेक्शन झालं आहे. यामध्ये एकशे एक्केचाळीस मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे ओपन कॅटेगरीमध्ये. त्यानंतर जी महिला उमेदवार आहे ओपन कॅटेगरीमध्ये तिचं एकशे वीस मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे ओपन कॅटेगरीमध्ये. त्यानंतरची पुढची कॅटेगरीमध्ये पाहू शकता एन टी सी कॅटेगरीमध्ये एकूण एका मुलाचं सिलेक्शन झालं आहे एन टी सी कॅटेगरीमध्ये. तर मित्रांनो, एकूण एकशे पस्तीस मार्कांचं मेरिट लागलेलं आहे एन टी सी कॅटेगरीचं, तर एकशे पंच पस्तीस मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो एन टी डी कॅटेगरीचं, तर पाहू शकता एन टी डी कॅटेगरीचं एका मुलाचं सिलेक्शन झालं आहे, त्याचं नाव देखील दिलेलं आहे आणि त्याचं रिझर्वेशन एन टी डी कॅटेगरीमध्ये आहे. तर त्याचं एकूण एकशे चौतीस मार्कावर सिलेक्शन झालेलं आहे. एन टी डी कॅटेगरीसाठी तुमचं जे मेरिट लागलेलं आहे एकशे चौतीस गुणांचं मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, पुढची जी कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरीमध्ये तुमची जी प्रतीक्षा यादी आहे ती देखील तुमची जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये तुमची प्रतीक्षा यादी देखील ठेवण्यात आली आहे. यामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये पाहू शकता प्रतीक्षा यादीमध्ये मुलांना कशा प्रकारे ठेवण्यात आले आहे. तर ओपन कॅटेगरीमध्ये एकशे पस्तीस मार्कांचं देखील तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणार आहे. त्यानंतर एकशे पस्तीस मार्कांचं, एकशे चौतीस मार्कांचं देखील प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे. त्यानंतर जे फिमेल रिझर्वेशन आहे त्यांच्यासाठी एकशे तीन मार्कांची प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे. तसेच नव्याण्णव मार्कांचं देखील प्रतीक्षा म्हणजेच वेटिंग लिस्टमध्ये नाव ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर पाहू शकता एन टी सी कॅटेगरीमध्ये जी वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो एकशे पस्तीस मार्कावर आहे. त्यानंतर एकशे चौतीस मार्कावर देखील तुमचं वेटिंग लिस्ट एन टी सी कॅटेगरीमध्ये ठेवण्यात आलेली आहे.
त्यानंतर पाहू शकता जे एन टी डी कॅटेगरीमध्ये आहे त्यांच्यासाठी वेटिंग लिस्ट जी आहे मित्रांनो, वेटिंग लिस्टमध्ये आहे एकशे बत्तीस मार्कांची वेटिंग लिस्ट आहे. त्यानंतर एकशे एकतीस मार्कांचं देखील waiting list N T D कॅटेगरीसाठी ठेवण्यात आले आहे. अशा तर मित्रांनो अशा प्रकारे ही संपूर्ण लिस्ट आपण व्यवस्थित कॅटेगरीनुसार पाहिलेली आहे. त्यापूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि संपूर्ण लिस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे टेलिग्रामची, त्यावर क्लिक करून तुम्ही संपूर्ण लिस्ट डाउनलोड करू शकता. त्यापूर्वी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात सर्व महत्त्वाचे अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ सर्व मुलांपर्यंत फॉरवर्ड करा, ज्यामुळे सर्वांना याची माहिती मिळणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.